रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर हे जे ब्लाऊज आहे ते कोट कॉलर ब्लाऊज एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. अगदी डायरेक्ट कापडवर कटिंग तसंच संपूर्ण स्टिचिंग तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला देखील शंभर टक्के ब्लाऊज नक्कीच जमणार आहे. तर हे बघा, आज आपण कोट कॉलर ब्लाऊज बघणार. त्यासाठी आपला हा जो आहे तो साडीतला मेन कापड आहे आणि ह्या आपली साडी ह्या रंगाची म्हणजे अशा पद्धतीचं वर्क आहे साडीवर. तर आपण कॉलरसाठी एवढा थोडा कापड एक्स्ट्राचा घेतलेला आहे, बाकी संपूर्ण ब्लाऊज पीस प्लेनच आहे. ठीक आहे, तर हे आपलं साडीतलं ब्लाऊज पीस आहे. त्यानंतर मी अस्तर घेतलेलं आहे पूर्ण बरोबर एक मीटर, पूर्ण उंची प्लस एक इंच म्हणजेच मी साडेपंधरा घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डर इथं आपल्याला बंद गळ्याचेच घ्यायचं आहे, तर मी साडेसातचे शोल्डर घेतलेला आहे. मुंडा खोली साडेसात घेतलेली आहे. आता इथं आपल्याला छातीचा चौथा माप टाकायचा आहे. छत्तीसचं ब्लाऊज आहे, छत्तीस मापाचं, तर छत्तीसच्या चौथा आपला नऊ होत असतो, तर नऊ प्लस दोन इंच आपण शिलाई मार्जिनचे घेणार, म्हणजेच आपल्याला टोटल घडी जी आहे ती अकराची घ्यायची. आणि मुंड्याचा जो आकार आहे तो आपण असा एकदम आतून असा देणार आहे. आपलं हे बॅक पार्ट असणार आहे. इथं आपण उतार देणार, शोल्डर उतार आपण इथं देणार आहेत. मी फक्त शोल्डर उतारचं मार्किंग करते. ज्या वेळेस आपण स्टिचिंगला घेऊ तेव्हाच आपण उतार देणार आहेत, बॅक आणि फ्रंटला सोबत उतार देणार. मी तुम्हाला कटिंग करून दाखवते आणि मग फ्रंट कसं कट करायचं ते आपण बघणार आहेत. तर हे बघा, हे जे बॅक पार्ट आहे ते जसं आहे तसंच मी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बॅक पार्ट ठेवून जशी आहे तशी मार्किंग केलेली आहे फ्रंट पार्टसाठी, बघू शकता अशा पद्धतीने. तर फ्रंट पार्टसाठी मी इथं अर्धा ते पाऊण इंच उंचीला जास्त घेतलेला आहे आणि साईडला अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे. आपण यामध्ये अजून थोडे बदल करणार, ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर बघा, कोट कॉलरसाठी फ्रंट पार्ट आपल्याला बनवत असताना मी तुम्हाला थोडी वेगळी पद्धत दाखवते. पुढे बरोबर दीड ते पावणे दोन इंच कापड आपल्याला जास्तीचा घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इथं काय करणार आहेत आपण, गळा रुंदी जी आहे इंच घेतलेली आहे आणि गळा उंचीला देखील आपण इथं तीन इंच घेणार आहेत. आता हा बॉक्स तयार झाल्यानंतर आपल्याला इथं मस्त असं राऊंड शेप द्यायचा आहे. बॉक्समध्ये आपण असं छान असं राऊंड शेप देणार आहेत. ओके, कॉलर आपण लावणार, त्यासाठी आपण हा राऊंड शेप दिला आणि इथं बरोबर पुढे आपला हा जो काही आपण जास्तीचा कापड घेतला आहे तो पूर्णपणे आपल्याला इथं घ्यायचा आहे. तुमच्या चॉईसनुसार आहे, तुम्हाला जेवढा डीप घ्यायचा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता. तर बघा, मी इथं अशा पद्धतीने टेप लावते.
आणि इथं आता मला पुढचा गळा जो आहे तो बरोबर साडेसात ते आठ इंचापर्यंत डीप घ्यायचा आहे.
बरोबर
आठचा मी गळा इथं घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर आता आपण काय करणार आहेत, इथं स्केलच्या मदतीने बरोबर हा जो आपण पॉईंट पुढे वाढवलेला आहे तो आपण अशा पद्धतीने मार्किंग करणार बरोबर. ओके, आता ही आपली सरळ अशी मार्किंग इथं झालेली आहे. तर इथं राऊंड शेपमध्ये मार्किंग करायची आहे. तर बघा आपला हा जो आहे तो आकार आपण जो स्केलने सरळ दिला तो आपण ह्या स्केलने थोडासा असा राऊंड शेपमध्ये देणार आहेत. ओके, बघा आपण ही आर्म होलच्या स्केलचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. हा झाला आपला आता फ्रंट पार्टची इथं मार्किंग अशा पद्धतीने. आपलं हे दहा इंच असं येणार आहे.
एक आपली
टक्स पॉईंट आपला दहावर आलेला आहे इथं. ठीक आहे, तिथून आपण काय करणार, एक इंच खाली घेणार आणि हा एक इंच खाली घेतलेला पॉईंट आपण असा देखील इथं बरोबर चार इंचावर येतोय का हे चेक करायचं आहे. असा आडवं चार घ्यायचा आहे आणि वरून बरोबर आपला टोटल अकरावरती आलेला आहे हा वाला पॉईंट आणि हा दहावर आलेला आहे. तर आपण याला सरळ करणार. आता हा जो दहाचा पॉईंट आहे तिथून आपण इकडे दीडवर पॉईंट लावणार आणि ह्या दोघांच्या मध्ये बरोबर पावणे दोनवर आपण एक पॉईंट लावणार. इथं मुंड्यात आपण टक्स घेणार आहेत, म्हणजेच आपला बरोबर असा अर्धा ते पाऊण इंच कापड इथे एक्स्ट्रा जाणार आहे. तर आपण फ्रंट पार्टमध्ये अजून एक इंच मार्जिनला जास्ती घेणार आणि फ्रंट पार्टमध्ये आपण हा जो टक्स आहे हा देखील आपण जास्तीचा घेणार आहेत. पाऊण इंच इकडे आणि पाऊण इंच इकडे असा टोटल मिळून दीड इंचाचा आपला हा टक्स असणार आहे अशा पद्धतीने. ओके, ही बॅक पार्टची मार्किंग आता ही फ्रंट पार्टमध्ये आपण एक इंच ॲड केलेला आहे. आता हा जो काही आहे शिलाई मार्जिनमध्ये टक्स असं सरळ मोजून घ्यायचं, दीड इंच खाली करायचं आणि हा टक्स आपल्याला बरोबर असा मॅच करायचा आहे. ओके, मुंड्याची मार्किंग करत असताना बघा आपण शोल्डर साडेसातचं घेतलेलं आहे, तर इथं साडेसातवर आपण मुंड्यासाठी आधी काटकोन करून घेणार. अशा पद्धतीने आपला हा चौकोन झाला बरोबर काटकोन मुंड्याचा आकार. तर फ्रंट पार्टमध्ये आपण एक इंच आत घेत असतो, कारण मग नाहीतर एक इंच जर तुम्ही आत घेणार नाही तर इथं फुगा पडेल. हा एक इंच आत घेतला, तो आत घेतलेला एक इंच आपल्याला वर असं बरोबर क्रॉस मॅच करायचा आहे शोल्डरला आणि मग आपल्याला फ्रंट मुंड्याचा आकार असा थोडा आतून द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हा जो टक्स आहे तो आपल्याला बरोबर मुंड्यात असा इकडे क्रॉस करायचा आहे. ठीक आहे, आपला बरोबर दीड इंचाचा टक्स असणार आहे टोटल मिळून, पाऊण इंच इकडे पाऊण इंच इकडे.
आपण हे जे उंचीला जास्त घेतलं हे टक्ससाठीच घेतलेलं आहे, तर आपण ते अशा पद्धतीने कमी करणार, इकडे देखील आणि इकडे पण अशा पद्धतीने. मार्किंग केली मी तशीच कटिंग करून तुम्हाला दाखवते. तर बघा आता आपण फ्रंट आणि बॅक पार्ट शोल्डर उतार इथं देणार आहे. दोघांना आपण सोबतच सारखा असा उतार देणार. तर इथं आपण गड्याचा पॉइंट बघणार कुठं आहे इथपर्यंत, तर आपण इथपर्यंत जसा उतार देणार आहे. फ्रंट आणि बॅकला सोबत उतार द्यायचा असतो आणि बंद गड्याचे असल्यामुळे आपण उतार ह्या बाजूला देतोय. की आपली पूर्ण घडी बसत नाहीये, एवढा जॉईंट येणार आहे म्हणून अशी घडी घातलेली आहे. उंची आपल्याला जेवढी तुम्हाला घ्यायची असेल तेवढं त्यामध्ये तुम्ही एक इंच प्लस करू शकता. ठीक आहे. तर मी इथं अशा पद्धतीने बरोबर साडे अकरावरती पॉईंट लावलेला आहे आणि आपली ही जी बाही घडी आहे ती मी नऊची घेतलेली आहे. इकडे देखील आपण साडे अकरापर्यंत असा टेप लावायचा आणि चार वर पॉईंट लावायचा, म्हणजे चार इंचाचा आपण इथं उतार देणार आहेत. तर हा आपला चार इंचाचा उतार असणार आहे. एकच आकार आपण बाहीला देणार आहेत. जेव्हा आपण जॉईंट देऊ तेव्हाच आपण नंतर त्याला पुढचा आकार देणार आहेत. खाली दंडघेराच्या निम्मे प्लस दोन इंच आपण इथं घेणार आहेत. हे बघा साडेपाच प्लस आपण दोन इंच घेणार. आता हे संपूर्ण आपले जे आपण अस्तर कट केलेलं आहे ते मेन कापडवर ठेवत आपण इथं व्यवस्थित अशी कटिंग करणार आहेत. बघा आता आपण काय करणार आहेत, ही जी कॉलर आपण कट केलेली आहे ती कॉलर आपण ह्या कापडवर प्रेसच्या मदतीने चिपकवून घेणार. पण ज्यावेळेस तुमच्याकडे असा कापड येईल तेव्हा तुम्हाला ही कॉलर चिपकवत असताना असं चेक करायचं आहे. बघा आता हे ट्रान्सपरंट दिसतंय म्हणजे याला अजिबात कलरचा शेड आलेला नाहीये. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला इथं अस्तरचा वापर करायचा आहे. हे जे काही आपलं अस्तर आहे हे अस्तर ठेवत आपण असं व्यवस्थित असं इथं अस्तर ठेवून घेणार आणि मग नंतर आपण त्यावर हा जो काही कापड आहे तो असा ठेवणार आहे.
बघू शकता आता एकदम परफेक्ट असं त्याला शेड आलेला आहे. मार्किंग करा म्हणजे लक्षात राहील. तर ही वाली सीधी बाजू आहे, आपण त्याला असं पलटवून घेणार. म्हणजेच काय झालेलं आहे, आता ही उलट बाजू आहे आणि खाली सीधी बाजू गेलेली आहे. तर आपण हे जे काही आपलं अस्तर आहे हे उलट बाजूवरच ठेवत संपूर्ण आपण त्याला स्टिचिंग करणार आहेत. बघा इथं कुठंच आपल्याला फोल्ड वगैरे काहीच करायचं नाहीये. तर हे बघा अशा पद्धतीने मी हे जे फ्रंट पार्ट आहे ते असं व्यवस्थित अस्तरला अटॅच केलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, याला ह्या बाजूने असं फोल्ड करून घेणार आहेत. ठीक आहे, ह्या बा तर हे बघा आपण ह्या पार्टला अशा पद्धतीने ही जी सरळवाली बाजू होती मी ती फोल्ड केली आणि बाहेरचा एक्स्ट्राचा जो कापड होता तो आपण कट केलेला आहे. तर सीधी बाजू इथं ठेवलेली आहे, हे तो असा व्यवस्थित ठेवत आपण अशी टिप टाकणार आहेत. तर बघा आपण सीध्या पार्टवर आपलं जे पॅटर्न आहे कॉलरसाठी ते ठेवलेलं आहे आणि त्याला टीप टाकत आता आपण कट लावून घेतले आणि छानपैकी टोक काढत पलटवून घेतलेला आहे. तर फोल्ड केल्याप्रमाणे आता आपण काय करणार, सीध्या बाजूवरून बरोबर दाबटीप टाकून घेणार आहेत. हवं तर तुम्ही इथं प्रेस देखील करू शकता, इस्त्रीच्या मदतीने देखील तुम्ही इथं फिनिशिंग करू शकता. तर जर कलर कॉम्बिनेशनमध्ये तुमच्याकडे कापड असेल तर तुम्ही त्याच्यात देखील ह्या पॅटर्नसाठी वापर करू शकणार. त्यानंतर बॅक पार्ट मी नेहमीप्रमाणे संपूर्ण रेडी केलेला आहे. तर इथं गळा रुंदी मी तीन इंच घेणार आहे आणि गळा खोली एक इंच घेत आपण असं नॉर्मल असा आकार देणार आणि व्यवस्थित असं कट करणार आहे. तर हे बघा आपण आता बॅक आणि फ्रंट पार्ट शोल्डर अटॅच केलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला कॉलर लावायचे आहे. तर कॉलर लावण्यासाठी आपण कशा पद्धतीने मोजून घेणार, तर हे वाला जे पार्ट आहे इथून आपल्याला बरोबर अडीच इंचावर पॉईंट लावायचा आहे. तसंच ह्या बाजूला देखील अडीचवर पॉईंट लावायचा आहे. मी ह्या बाजूने आणि ह्या बाजूने दोन्ही बाजूने पॉईंट लावले. आता आपल्याला कॉलर लावायचे आहे. तर कॉलर आपण कॅनव्हासवर कट करणार, किती इंच कट करायची त्यासाठी बघा असं व्यवस्थित आपल्याला याची घडी घालायची आहे आणि मोजून घ्यायचं आहे की आपल्याला किती इंचाची कॉलर हवी. असं व्यवस्थित आपल्याला टेप लावायचा आहे, जास्त आपल्याला कुठंच टेपला देखील हे करायचं नाही आणि कापड पण आपल्याला जास्ती ताणतून करायचं नाही आहे. बघा बरोबर सव्वा सात इंच येते, म्हणजे सात आणि सात चौदा आणि हे साडे चौदा, तर आपल्याला बरोबर साडे चौदा इंच कॉलर लागणार आहे. सात, तर मी इथं देखील सव्वा सात वर हा पॉइंट लावलेला आहे. त्यानंतर आपल्याला कॉलर उंचीमध्ये किती घ्यायची आहे, तर कॉलर आपल्याला घ्यायची आहे बरोबर तीन इंच उंचीला. आता आपण इकडे हे हा जो पॉईंट अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे. आता इकडे आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच वर घ्यायचा आहे. ह्या बाजूला अर्धा इंच वर घ्यायचा आहे. तसंच सेम पद्धतीने खालच्या बाजूने देखील आपण अर्धा इंच वर घेणार आहेत. ओके, आता हा अर्धाचा पॉईंट आपण इथं मॅच करणार अशा पद्धतीने आणि हा पॉईंट आपण इथं मॅच करणार आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे, आता आपण ही जशी मार्किंग केली तशीच कॉलर कट करणार आहेत. तर हे बघा, इथं आपण कॉलर अस्तरवर चिपकवून घेणार आहेत, कारण आपला जो कापड आहे कॉलरसाठी तो खूपच एकदम विरळ आहे आणि त्याच्यातून आपला कॅनव्हास दिसतंय, म्हणून आपल्याला सर्वप्रथम अस्तरवर लावायचा आहे आणि मग मेन कापडचा वापर करायचा आहे. तर अस्तर तसंच मेन फॅब्रिक लावत मी बघा एका बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे कापड आणि फोल्डवाल्या बाजूकडूनच आता आपण खाली एक अस्तर ठेवलेला आहे अजून आणि तिथं बरोबर आपण तीन बाजूंनी टिप टाकणार आहेत. बघू शकता अशा पद्धतीने वरच्या दिशेने तसंच आजूबाजूने आपण टिप टाकत छानपैकी कट करणार आणि कॉर्नरवर देखील आपण कट लावणार, म्हणजेच आपल्याला ही कॉलर पलटवून घ्यायची आहे. आता आपण टोक काढणार आहेत. एकदम टोकदार वस्तू घ्यायची, पेन वगैरे एखाद्या पेनाच्या मदतीने आपण हे कॉलरचे टोक काढू शकतो. आणि टोक काढल्यानंतर तुम्ही इथं प्रेस करू शकता किंवा दापटीप देखील तुम्ही टाकू शकता, जसं की मी टाकून घेते. तर संपूर्ण कॉलरवर मी इथं दापटीप टाकणार व्यवस्थित पद्धतीने. बघा आता आपण इथं बॅक पार्टला सेंटरला कट लावलेला आहे. तसंच आपली ही जी कॉलर आहे याला देखील मी सेंटरला कट लावलेला आहे, म्हणजे लावून घेते. आणि नेहमी आपण कॉलर उलट बाजूवरून सीध्या बाजूवर पलटवत असतो, पण आता इथं काय झालेलं आहे, आपल्याला डिझायनर कॉलर लावलेले आहे.
आपण
इकडून जो डिझाईनचा कापड आहे आपला तो असा आलेला आहे, म्हणून बॅक पार्टची सीधी बाजू आहे, सीध्या बाजूवरचा सेंटर आणि हा सेंटर मॅच करत केव्हा पण कॉलर लावत असताना तुम्ही कुठली पण कॉलर अटॅच करा, इथूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. अशी बरोबर आपण इकडे कॉलर लावणार आहे.
हे बघा, आता आपली कॉलर अशी लावली गेलेली आहे. आता ही उलट बाजू आहे ब्लाऊजची, संपूर्ण उलट बाजू आहे फ्रंट पार्टची तशीच बॅक पार्टची. ठीक आहे, आता आपण इथं काय करणार आहेत, ही जी आपली कॉलर आहे याला अशा पद्धतीने हा संपूर्ण शिलाईचा जॉईंट पार्ट असा आपण कव्हर करणार आहेत आणि टिप टाकणार आहेत. फ्रंट पार्टला मी टक्सची मार्किंग केलेलीच होती कटिंगच्या वेळेस, तेच टक्स मी थोडे डार्क केले आणि त्यांना दुसऱ्या बाजूला प्रेस करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यांना देखील आपण डार्क करणार आहेत. तर कोट कॉलर ब्लाऊज बनवत असताना फ्रंट पार्टची फिनिशिंग आपल्याला नंतर करावी लागते. सर्वप्रथम आपण कॉलर रेडी केलेली आहे आणि मग आता फ्रंट पार्टसाठी मी टक्स इथं घेत आहे. जर का तुम्ही हे ब्लाऊज प्रिन्सेस कटमध्ये बनवत असणार तर ते देखील तुम्ही बनवू शकता आणि प्रिन्सेस कटमध्ये बनवत असताना तुम्ही सर्वप्रथम फ्रंट पार्ट तयार केलं तरी देखील चालत असतं. पण मला हे ब्लाऊज फोर टक्समध्ये बनवायचं होतं, तर मी फोर टक्सच्या ऐवजी थ्री टक्स घेतलेले आहेत, म्हणजे तीनच टक्स घेतलेले आहेत, कारण पुढे कॉलर आहे आणि कॉलरला एकदम फिनिशिंग चांगली यायला हवी म्हणून जो I hook पट्टीकडचा टक्स असतो तो मी इथं घेतलेला नाही आहे. तर थ्री टक्समध्ये देखील खूप सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे, बघू शकता. आणि ब्लाऊज आहे आपलं छत्तीस मापाचं. ठीक आहे, दोन्ही पार्ट आपले अशा पद्धतीने आपण टक्स घेतले. त्यानंतर खाली कमी जास्तपणा येतोय का ते बघायचं आणि सारखं करायचं. नंतर आपण इथं दोन इंच रुंदीला कमरपट्टी घेतलेली आहे. आता कमरपट्टी लावत असताना बघा पुढे I hook पट्टी जी आहे ती एकदम फिनिशिंगवाली बाजू आहे, तर तिथं आपल्याला ही कमरपट्टी अशी फोल्ड करून लावायची आहे, कारण तिथं फिनिशिंग आलेली आहे आपली म्हणून. आणि बघा कोट कॉलर ब्लाऊज बनवत असताना कॉलर ज्या वेळेस बनवतोय आपण पुढची तेव्हाच आपल्या I hook पट्ट्यांना दोघी पट्ट्यांना फिनिशिंग येते. तर मग आपली इथं आय पट्टी राहिलेली आहे, तर आय पट्टी आपण तयार झालेल्या ब्लाऊजला कशा पद्धतीने लावू शकतो हे देखील मी तुम्हाला सविस्तर इथं पुढे समजवणार आहे.
बघा एकदम फिनिशिंगमध्ये मी कमरपट्टी लावून घेतली. दोन्ही कमरपट्ट्या सेम पद्धतीने लावल्या गेल्या. आता इथं आपण I hook पट्टीसाठी मोजून घेणार की आपल्याला पट्टी किती इंचाची तयार करायची आहे. बघा अशा पद्धतीने मी टेप लावून चेक करते तर मला इथं साडेसात इंच बरोबर पट्टी तयार करायची आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने मोजू शकता. आता मला साडेसात इंच पट्टी तयार करायची आहे तर मी इथं बघा बरोबर आठ इंचपर्यंत असं घेणार आहे. आठ ते साडेआठ इंच हा कापड घेते. हा ब्लाऊज पीसचा कापड आहे, याला आपण अस्तर लावणार आहेत. तर थोडंसं मी अस्तर इथं घेतलेलं आहे. एक ते दीड इंच रुंदीला अस्तर आपलं असणार आहे. हे खालच्या बाजूने तसंच एक संपूर्ण सरळ टीप टाकत म्हणजे तिन्ही बाजूने टीप टाकत आपण याला असं फोल्ड करणार आहेत आणि एक बाजू आपली याची ओपन असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पट्टी छानपैकी पलटवून घ्यायची आहे व्यवस्थित. हवं तर तुम्ही ह्या पलटवलेल्या पट्टीवर प्रेस करू शकता, नाहीतर तुम्ही दाबटीप टाकली तरी देखील चालतंय. बघा ओपन पार्ट मी स्टिचिंग केलेला आहे आणि ह्या पट्टीला बरोबर ज्या बाजूला आपली आय पट्टी असते त्या बाजूला आपल्याला ही पट्टी वाढीव म्हणून लावायची आहे. बघा बरोबर वाढीव पट्टी आपली जशी असते त्याप्रमाणे मी ही पट्टी इथं लावून घेते. तर इथं तुम्ही धाग्याने आय बनवू शकता किंवा तयार आय येतात आपले रेडीमेड, ते देखील तुम्ही इथं आय लावू शकता. एकदम परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये आपली इथं I hook पट्टी देखील लावली गेलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजचं बॅक आणि फ्रंट हे दोन्ही पार्ट आपण इथं चेक करणार आहेत स्लीव्ज अटॅच करण्याच्या आधी. अशा पद्धतीने आपल्याला घडी घालायची आहे आणि जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे आपला तो आपण आता इथं कट करणार आहेत. तर बघा ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या आपल्याला संपूर्ण व्यवस्थित नीट लक्षपूर्वक करायच्या असतात, तेव्हाच आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग मिळत असते. इथं बघा कमरेच्या चौथा प्लस दोन इंच आणि जेवढं काही एक्स्ट्रा येतंय तेवढं आपल्याला इथं कट करायचं आहे. थोडंसंच किंचित पाव इंच जास्त आहे आपलं, तेवढं देखील मी कट करते. परत खालचे आता चारही लेअर फिनिशिंग जे आहेत तर वरती आपल्याला सारखं करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हा आकार देऊन झाला. आता बॅक आणि फ्रंट सेपरेट करून घ्यायचं. आता फक्त आणि फक्त फ्रंट पार्ट आहे. फ्रंट पार्टचे दोन्ही आपण पार्ट घेतलेले आहेत. टक्स घेतल्यामुळे इथं बघा मुंड्याला आता परत आपण फ्रंटचा आकार देणार आहेत. आधी पण दिलेला होता आपण, पण टक्स घेतल्यामुळे थोडा कापड खालीवर झालेला असतो तर परत आकार द्यायचा. तसंच मी बॅक मुंड्याला देखील थोडासा सेप असा दिलेला आहे. आता हे ब्लाऊजचं बॉडी पार्ट संपूर्ण रेडी आहे, एकदम ओके आहे स्लीव्ज अटॅच करण्यासाठी.
बघा, ब्लाऊज कटिंग तसंच स्टिचिंगसुद्धा खूप महत्त्वाची असते आणि स्टिचिंगच्या वेळेस आपल्याला खूप साऱ्या गोष्टी अशा लक्षपूर्वक करायच्या असतात. आता इथं स्लीव्ज बघा सेंटरपासून असं ठेवून बघायची असते. जो आपला आर्म होलचा शेप आहे तो पुढे यायला हवा. अशा पद्धतीने पूर्ण बाही आपल्याला बरोबर येते का असं चेक करायचं आहे. तर हे बघा, आता आपण संपूर्ण स्लीव्ज लावून घेणार आणि आपण ब्लाऊज बनवतो त्यावेळेस आपल्याला स्लीव्ज अटॅच करत असताना डबल टिप आपल्याला स्लीव्जवरची टाकायची असते किंवा आपण ब्लाऊजचं कुठलं जरी पार्ट जॉईंट करत असतो तेव्हा आपल्याला डबल टिप टाकणं खूप गरजेचं आहे. तर बघा, मी डबल टिप टाकून घेतली. त्यानंतर मी आता शिद्यावरून फिटिंग करणार आहे, कारण मला अल्टरच्या फिनिशिंगने ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे, म्हणून मी दोन इंच शिलाई मार्जिनमध्ये जास्तीचा घेत असते. तर आता शिद्या बाजूवरून अगदी काठावरून मी टिप टाकत आहे. अगदी काठावरून टिप टाकल्यानंतर जो काही एक्स्ट्रा कापड आहे तो आपण कट करणार आणि पलटवत म्हणजेच आता उलट बाजूवर आली तिथं आपण दोन्ही बाजूला सेम पद्धतीने एक एक टिप टाकून घेणार. बघा, अशा पद्धतीने मी ब्लाऊजची फिटिंग करत असते. आता वाढीव पट्टी सोडत आपल्याला कमरेचे माप किती आहे तिथं मार्किंग करायचे आहे. तर बघा, इथं एकोणतीसचं कंबर आहे, त्या त्यापुढे किती इंच आपलं जास्तीचं येतंय तर ते मोजत आपण तिथं बरोबर टेप एक वेळा फोल्ड केला, अजून एक वेळा फोल्ड केला आणि मग जेवढा काही आपला टेप येतोय तेवढा आपण इथं मार्किंग करतोय. म्हणजेच माझे पावणे दोन इंच मार्जिन दोन्ही बाजूला आलेले आहे. इथं आपल्याला बरोबर असं मुंड्यामध्ये व्यवस्थित क्रॉस करत छातीच्या चौथा मोजायचा आहे आणि खाली दंडघेरच्या निम्मे असं मोजायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सरळ अशी मार्किंग करणार आणि एकदम सरळच आपल्या फिटिंगच्या टीप येणार आहेत. तर बघा, ज्या मैत्रिणींच्या टीप सरळ येत नाही, फिटिंगच्या टीप जर सरळ येत नसतील तुमच्या, तर तुम्ही अशा ह्या सर्व टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमची फिटिंग देखील एकदम सरळ तुम्हाला चांगल्या प्रकारे जमणार आहे. तर मी नेहमी कस्टमरच्या ब्लाऊज शिवत असताना साईड फिटिंगला बरोबर तीन ते चार टीप टाकत असते, कारण कस्टमर आपल्याला तेवढ्या टीप टाकायलाच सांगतात. म्हणजे कमी जास्त जर त्यांना करायचं असेल तर ते एक एक दोन दोन टीप देखील पुढे भविष्यात काढू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने एकदम परफेक्ट अशी फिटिंग मी इथं केलेली आहे. तर मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग तसंच स्टिचिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत दोन पार्टमध्ये शेअर केलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझ्या पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा हा ब्लाऊज फिटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओ.